Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. एस पी बक्षी यांच्या पुस्तकातला seventh chapter non finite verbs हा एक खूप महत्त्वाचा आणि तेवढाच लेंदी टॉपिक आपला शिकवून पूर्ण झालेला आहे. आजपासून आपण practice session सोडवणार आहे. साधारण चार ते पाच प्रॅक्टिस सेशन्स होतील या चॅप्टरचे. त्यामुळे एकही लेक्चर जे आहे प्रॅक्टिस सेशनमधलं ते अजिबात मिस करू नका, कारण आत्तापर्यंत आपण जो अभ्यास केलेला आहे त्याचे नक्की तुम्हाला रिझल्ट्स येत आहेत का, आउटपुट मिळत आहेत का, हे समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागते. आणि आपले जे प्रॅक्टिस सेशन्स आहेत हे खूप इंटरेस्टिंग असतात. यामध्ये आपण जो रूल आहे तो फक्त सांगितलेला असतो, त्याचं फार डिटेलमध्ये आपण डिस्कशन करत नाही आणि फास्ट फॉरवर्ड पद्धतीने तुम्ही ॲक्च्युली परीक्षेत जसे प्रश्न सोडवतात त्या पद्धतीने आपण हे लेक्चर्स कंडक्ट केलेले असतात. त्यामुळे तुम्हाला एक अप्रोच बिल्डिंगसाठी, त्याचबरोबर तुमचं जे काही लॉजिक आहे ते डेव्हलप होण्यासाठी या प्रॅक्टिस सेशन्सची खूप मदत होणार आहे. आजच्या सेशन्समध्ये जे काही आन्सर्स असतील ते तुम्ही गेस करा. आपलं जे डिस्कशन आहे त्यामध्ये तुम्हाला उत्तर समजणारच आहे. मग तुमचं चूक आहे का बरोबर आहे हे स्वतः इव्हॅल्युएट करा आणि जर तुमचं काही चुकत असेल असं तुम्हाला वाटलं तर लगेचच आपला जो पार्ट आहे एस पी बक्षी यांच्या पुस्तकातला आपण जे लेक्चर घेतलेलं आहे तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि मग तुमची सगळी रिव्हिजन पण होऊन जाईल आणि एकदम रूल पक्के होऊन जातील. त्यामुळे इंग्लिशमध्ये खूप नियम आहेत म्हणून घाबरण्यापेक्षा त्यांच्यावरती काम करायला शिका, म्हणजे तुम्हाला इंग्लिशची भीती कधीच वाटणार नाही. आजच्या लेक्चरला आता आपण सुरुवात करूयात. आज आपण आपली फर्स्ट रिव्हिजन एक्सरसाइज सोडवत आहे सेवन चॅप्टरवरची आणि यामध्ये तुम्हाला साधारण वीस प्रश्न दिलेले आहेत, त्यांचं एरर डिटेक्शनच्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. आता इथे जे काही तुमचा स्कोअर असेल तो तुम्ही गेस करा, म्हणजे उत्तर काय असेल हे गेस करून ठेवा आणि आपल्या डिस्कशनच्या वेळेस ते क्रॉस चेक करा. याने काय होईल, एकतर तुम्हाला प्रश्न पटपट सोडवण्याची सवय होईल आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं काही चुकत असेल तर तुम्हाला नक्की कशामध्ये इम्प्रूव्हमेंट करायची आहे हे तुम्हाला रिअलाईज होईल. ओके, त्यामुळे सेल्फ इव्हॅल्युएशन करा आजच्या लेक्चरपासून जे काही प्रॅक्टिस सेशन्स होतील त्यामध्ये, आणि जर काही चुकत असेल तर जे काही रूल्स आहेत ते एकदा रिवाईज करा. ओके, रिव्हिजनशिवाय आपल्याला चांगले मार्क्स मिळत नाहीत. आजच्या लेक्चरमध्ये आपण इन्फिनिटिव्ह आणि जिरंड्सबद्दल अभ्यास करणार आहे. यामध्ये आपल्याला जे प्रश्न असतील ते फक्त या दोन टॉपिक्सवरच असतील. आता यामध्ये आपण इन्फिनिटिव्हचे जे काही प्रकार बघितलेले ते सगळे, त्याचबरोबर जिरंड्स कधी कुठे वापरायचे ह्या सगळ्या रूल्सचा आपण ऑलरेडी अभ्यास केलेला आहे, व्यवस्थित डिटेलमध्ये आपण बघितलेला आहे. ते लेक्चर्स जर तुम्ही आधीचे बघितले नसतील तर एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. आणि प्रॅक्टिस करत असताना जो आपला मेन फोकस आहे अप्रोच बिल्डिंगचा, त्यावर तुम्हाला फोकस करता येईल. म्हणजे अप्रोच बिल्डिंग म्हणजेच काय, ॲक्च्युली तुम्ही परीक्षेमध्ये कसे प्रश्न सोडवता त्या पद्धतीने आपण अभ्यास करणार आहे. ओके, आता आपण बघितलं होतं की इन्फिनिटिव्ह आणि जिरंड्स जे आहेत हे इझिली रिप्लेसेबल आहेत, म्हणजे ते एकमेकांच्या जागी आपण वापरू शकतो. त्यामुळे यांच्यामध्ये खूप कन्फ्युजन होऊ शकतं आणि हेच प्रश्न आपल्याला स्पॉट the एररमध्ये आलेले दिसतात. आजचा आपला पहिला क्वेश्चन आहे, the teacher made the students to solve their problems.
हे जे वाक्य आहे हे आपण इथे मेक व्हर्ब वापरून बनवलेलं आहे. ठीक आहे, हा इथे पास्ट टेन्स वापरला आहे आपण, पण मेक हे व्हर्ब एक पॉझिटिव्ह व्हर्बसारखं कार्य करतं आणि जर आपण ते ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये वापरलं असेल तर त्यानंतरचं जे व्हर्ब असतं, नंतर येणाऱ्या व्हर्बसाठी आपण डायरेक्ट इन्फिनिटिव्हचा वापर करतो, म्हणजेच काय, टू शिवाय आपण ते व्हर्ब लिहितो, बरोबर. त्यामुळे याच्यानंतर कुठलं व्हर्ब आलेलं आहे, टू सॉल्व, आणि त्यामुळे हा टू शब्द आपण काढून टाकूयात. हे प्रिपोजिशन वापरायचं नाही आहे आपल्याला वाक्यामध्ये, कारण हे सेंटेन्स आहे ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये आणि आपला व्हर्ब काय आहे, मेक. या दोन महत्त्वाच्या गोष्टी असल्यामुळे इथे टूचा वापर करायचा नाही. करेक्ट सेंटेन्स असेल the teacher made the students solve their problems. Next question बघूयात. His aim is no more than to use unfair means to attain success in life. आता या वाक्याचा अर्थ काय आहे वगैरे आपण ते बघत बसणार नाहीये. आपल्याला इथे दॅन शब्द वापरलेला दिसत आहे आणि दॅन नंतर आपण जे व्हर्ब वापरतो हे आपण व्ही वन मध्ये वापरलेलं असतं, तेच आपण डायरेक्ट infinitive सारखं वापरतो, बरोबर. असे कोणकोणते शब्द आपण बघितले होते? बट, दॅन, अँड, एक्सेप्ट हे जे शब्द आहेत यांच्यानंतर आपण जे व्हर्ब वापरणार हे आपल्याला डायरेक्ट infinitive सारखं वापरायचं आहे, म्हणजेच काय, टू शिवाय वापरायचं आहे आणि ते असेल व्ही वन. ओके, याचं करेक्ट आन्सर कसं असणार आहे? His aim is no more use unfair means to attain success in life. Okay, टूचा वापर आपण करणार नाही. आता यातलं कुठलंही टू वापरायचं नाही आहे तर यूजच्या आधीचं वापरायचं नाही, कारण दॅन शब्दानंतर येणारं जे पहिलं व्हर्ब आहे ते आपल्याला इथे टू शिवाय वापरायचं आहे, direct infinitive. Next question, he goes every Sunday to Delhi with a view to buy raw material. आता इथे ही जी फ्रेज आहे विथ अ व्ह्यू टू, यानंतर आपण काय वापरत असतो, जिरंड फॉर्म वापरत असतो, बरोबर. इथे जे बाय लिहिलेलं आहे हे आपण व्ही वन मध्ये वापरलेलं दिसतं, जिरंडचं आपण व्ही I N G फॉर्ममध्ये एक व्हर्बचं रूप वापरलेलं दिसत असतं, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला बाईंग हे योग्य रूप वापरावं लागेल. विथ अ व्ह्यू टू he G phrase आहे यानंतर आपण कंपल्सरी जिरंडचाच वापर करायचा असतो, म्हणून या ठिकाणी बाईंग रॉ मटेरियल असं हे करेक्ट सेंटेन्स होईल. He goes every Sunday to Delhi with a view to buying raw materials. With a view to सारखे जे काही फ्रेजेस आहेत त्या कोणत्या कोणत्या होत्या? Averse to, addicted to, owing to, in addition to. म्हणजे जरी या शब्दांनंतर आपण टूचा वापर केलेला असेल, टू हे प्रिपोजिशन असेल, तरीही त्याच्या पुढे व्ही फोरचाच वापर होणार आहे. ओके, हे सगळे जे फ्रेजेस आहेत यांबद्दल आपण डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन बघितलेलं. जिरंडचा थर्ड रूल आहे हा. तिथे आपण इतरही काही वर्ब्सबद्दल डिस्कशन केलेलं आहे, एकदा तो रूल रिवाईज करा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. The teacher asked them to stop write as soon as the bell rang. इथे आपण व्हर्ब कोणतं वापरलेलं आहे? To stop. Stop नंतर आपण जे व्हर्ब वापरतो हे आपण जिरंड फॉर्ममध्ये वापरत असतो. आपण काय म्हणतोय? The teacher asked them, त्यांनी काय सांगितलं टीचरनी? To stop writing. या ठिकाणी राईट हे व्हर्ब न वापरता आपल्याला ते नाऊन सारखं वापरायचंय.
लिखाण थांबवा असं सांगितलेलं आहे, लिहिण्याची क्रिया थांबवण्याचं सांगत नाही आहे आपण. आणि ज्या ठिकाणी आपण नाऊन वापरतो ते आपण जिरंड फॉर्ममध्ये म्हणजेच व्ही I N G फॉर्ममध्ये वापरत असतो. त्यामुळे या ठिकाणी करेक्शन काय करायचं आहे आपल्याला? To stop writing. Okay, error कुठे आहे हे तर आपल्याला समजेलच, त्याशिवाय सेंटेन्स इम्प्रूव्हमेंटच्या क्वेश्चनसाठी सुद्धा तुम्हाला या गोष्टीची मदत होईल. आता आपण ह्या जो टू स्टॉप शब्द वापरला यासारखे इतरही काही वर्ब्स होते, जसं की स्टार्ट, पोस्टपॉन, फिनिश, इमॅजिन आणि भरपूर असे इतर वर्ब्स आहेत ज्यांच्यानंतर आपल्याला या पद्धतीची रचना करायची आहे. म्हणजे काय, यानंतर जे वर्ब असेल ते आपण व्ही I N G फॉर्ममध्ये म्हणजेच जिरणसारखं वापरायचं आहे. ते तिथे नाऊनचं कार्य करत आहे, म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो, व्हर्बल नाऊन. ओके, तिथे क्रिया नाही दिसते तुम्हाला, त्या गोष्टीबद्दल सांगितलेलं आहे. क्रिया आणि गोष्ट या दोन गोष्टी थोड्याशा व्यवस्थित समजून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता आपण. She can't help to visit her sister every Sunday. ती प्रत्येक रविवारी तिच्या बहिणीला भेटल्याशिवाय राहू शकत नाही. इथे ही जी टू व्हिजिट वापरले हे आपण एखाद्या गोष्टीसारखं वापरतोय, म्हणजे हे इथे ॲक्च्युली नाऊनसारखं वापरायचं आहे आपल्याला. आपलं ॲक्च्युली वर्ब काय आहे, कांट हेल्प. ओके, आणि आपण या पद्धतीचा एक रूल बघितला सुद्धा होता की जर वाक्यामध्ये can not help आलं असेल तर त्यामध्ये आपल्याला पुढे जे सेंटेन्स असेल त्यातलं जे वर्ब असणार आहे तिथे जिरणचा वापर करायचा आहे, म्हणजेच काय व्ही फोर फॉर्ममध्ये आपल्याला ते वापरावं लागेल. किंवा मग याला आणखीन एक अल्टरनेटिव्ह होता, तो म्हणजे आपण वाक्यामध्ये शी कांट हेल्प बट असं वापरू शकतो आणि त्यानंतर व्ही वन फॉर्म वापरणार, म्हणजे जे infinitive असेल ते डायरेक्ट infinitive असेल, टूचा वापर आपण तिथे करत नाही. त्यामुळे दोन्ही रूल्स आपण अप्लाय करून बघितलेले आहेत. त्यामुळे आपण जे करेक्शन करणार ते कसं असेल, टू व्हिजिटच्या ऐवजी आपल्याला वापरावं लागेल visiting. She can't help visiting her sister every Sunday हे करेक्ट सेंटेन्स असेल. Next sentence, he is rich today but he appears to be poor in the past. आता या वाक्यात आपल्याला काय म्हणायचं आहे की तो आज श्रीमंत दिसत आहे, पण तो आधी म्हणजेच भूतकाळामध्ये पुअर होता किंवा गरीब होता. मग ही जी भूतकाळातली ॲक्शन आहे ही होऊन गेलेली आहे, एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे असं आपल्याला सांगायचं असेल तर त्या ठिकाणी आपण to plus have plus V three म्हणजेच काय परफेक्टिव्ह infinitive चा वापर करतो. ठीक आहे, परफेक्टिव्ह infinitive चे जे रूल्स आहेत ते एकदा तुम्ही नक्की बघा, तुम्हाला हा रूल नक्की काय आहे हे व्यवस्थित समजेल. थोडक्यात लक्षात घ्यायचं, वाक्याच्या अर्थावरून कळत आहे की आत्ताची सिच्युएशन वेगळी आहे पण आधी काहीतरी वेगळी सिच्युएशन होती आणि हा भूतकाळ आहे, क्रिया तिथे पूर्ण झालेली होती, म्हणून आपण या ठिकाणी टू बी पुअरच्या ऐवजी आपल्याला काय वापरावं लागेल, to have been poor.
Okay, म्हणजे या ठिकाणी आपण परफेक्टिव्ह infinitive वापरलेलं आहे. करेक्ट सेंटेन्स हे असेल. Next sentence, the scientist claim to discover cure for AIDS and the medicine will be put on sale very soon. आता हा जो सेकंड पार्ट आहे वाक्यातला, यात काय समजतंय की ठीक आहे, सायंटिस्टनी एक डिस्कवरी केलेली आहे, पण ते आता लवकरच विक्रीसाठी उपलब्ध होईल. याचाच अर्थ ही जी कृती आहे ही इथे पूर्ण झालेली आहे. आत्ता मगाशी आपण जे बघितलं एक्झाम्पल सेम तसंच आहे हे सुद्धा. इथे आपल्याला कृती पूर्ण झालेली आहे सांगताना जे आपण infinitive वापरतोय ते कसं असेल, परफेक्टिव्ह infinitive. ओके, आणि त्यामुळे या ठिकाणी आपल्याला टू have plus V थ्रीचा वापर करावा लागेल, जे असेल डिस्कवर्ड. त्यामुळे हे जे फॉर्म आहे, हे जे स्ट्रक्चर आहे, यानुसार आपण हे वर्ब चेंज करूयात. The scientist claim to have discovered cure for AIDS and the medicine will be put on sale very soon. Okay, next sentence, she started to cry when she was left alone. मगाशी आपण बघितलं की start, stop, postpone, imagine, miss, resent असे जे शब्द असतात यांच्यानंतर आपण जे नवीन व्हर्ब असणार आहे, पुढे येणारी जी क्रिया असेल ही आपल्याला गोष्ट असल्यासारखं सांगायचं आहे. It is a thing. Okay, तिथे ती क्रिया नाही दाखवायची आपल्याला. जर आपण क्रिया आहे, ॲक्शन आहे असं दाखवलं तर ते व्हर्ब असेल. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला तसं नाही दाखवायचं आहे, आपल्याला ती गोष्ट असल्यासारखं दाखवायचं आहे. अर्थातच आपल्याला ते जिरण म्हणजेच नाऊनसारखं वापरायचं आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण जे टू क्राय वापरले हे टू क्राय न वापरता काय वापरावं लागेल, crying. She started crying when she was left alone. जेव्हा तिला एकटं सोडलं तेव्हा तिला रडू आलं. ती रडली नाही म्हणायचं आहे आपल्याला, तिने रडायला सुरुवात केली असं नाही म्हणायचंय, तिला रडू आलं असा अर्थ होईल या वाक्याचा. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. She did not dare enter the room without his permission. Did not वापरलेला आहे म्हणजे वाक्यामध्ये हेल्पिंग व्हर्ब दिलेलं आहे आपल्याला, बरोबर. आणि जर आपण डेअर हे एका मेन व्हर्ब सारखं वापरत असेल, ऑर्डिनरी व्हर्ब सारखं वापरत असेल, तर त्यानंतर जे व्हर्ब असणार आहे त्यातलं आपल्याला जे क्रियापद आहे त्याला टू प्लस व्ही वन या फॉर्मॅटमध्ये वापरायचं आहे. ओके, म्हणजेच काय, इथे आपण हे मेन व्हर्ब सारखं वापरलेलं आहे, ऑक्झिलरी सारखं वापरलेलं नाही. जर आपण हे ऑक्झिलरी म्हणून वापरलं तर पुढे डायरेक्ट infinitive येणार, पण या ठिकाणी आपल्याला ते मेन व्हर्ब सारखं वापरलेलं दिसत आहे तर आपल्याला टूचा वापर वाक्यात करावा लागेल. आता डेअर नंतर व्हर्ब कोणता आलेला आहे, एंटर. त्यामुळे she did not dare to enter the room अशा पद्धतीने आपल्याला करेक्शन करावं लागेल. नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन आहे I always resent my brother wandering about and doing nothing.
आता या वाक्यामध्ये आपण हा वॉन्डरिंग शब्द जो वापरलाय हा इथे जिरणसारखा वापरलाय, बरोबर? म्हणजेच काय, माझ्या भावाचं भटकणं फिरणं मला आवडत नाही. मग या ठिकाणी हे भटकणं किंवा फिरणं इथे क्रिया नसून ते एक गोष्टीसारखं किंवा ही एक गोष्ट मला माझ्या भावाची आवडत नाही असं सांगतोय आपण. मग माझ्या भावाची गोष्ट मला ही आवडत नाही किंवा माझ्या भावाची ती कृती मला आवडत नाही हे सांगायचंय, म्हणून या ठिकाणी आपल्याला पझेशन दाखवावं लागेल. ओके, म्हणजे ही आपल्याला पझेसिव्ह केस असणं गरजेचं आहे आणि याबद्दल आपण ऑलरेडी डिस्कशन केलेलं. दोन नाउन्स जर जवळजवळ आले तर आपण त्यातलं जे पझेशन दाखवणारं नाऊन आहे त्याला क्लिअरली मेन्शन करणं गरजेचं असतं. या वाक्यामध्ये माझ्या भावाचं भटकणं मला आवडत नाही असं म्हणतोय किंवा त्याचं असं करणं मला आवडत नाही म्हणतोय, म्हणून आपण या ठिकाणी जे पहिलं नाऊन आलेलं आहे त्याला ॲपोस्ट्रोफी एस जोडून हे पझेसिव्ह केसमध्ये कन्वर्ट करू शकतो. ठीक आहे, त्यामुळे या ठिकाणी माय ब्रदर ऐवजी काय असायला पाहिजे, माय ब्रदर्स वॉन्डरिंग. वंडर नाही आहे हा शब्द, वॉन्डर असाच उच्चार करायचा. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. You should always aim to achieve higher goals to succeed in life. आता एम नंतर आपण काय वापरत असतो, ॲट हे प्रिपोजिशन वापरत असतो. या ज्या पेअर्स आहेत प्रिपोजिशन्सच्या या आपण ऑलरेडी डिस्कस केलेल्या आहेत. For example aim at, confident of, fond of, त्याचबरोबर बेंट ऑन, इन्सिस्ट ऑन अशा पद्धतीचे वेगवेगळे व्हर्ब्स आहेत, त्याच्या पेअर्स आहेत आपल्या वाक्यामध्ये वापरत असतो. त्यानंतर आपल्याला एक योग्य प्रिपोजिशन वापरावं लागतं, म्हणजे इथे जी पेअर आहे ही प्रिपोजिशनची ही चुकू द्यायची नाही आणि प्लस आपल्याला ते प्रिपोजिशन वापरलंय म्हणून पुढे जे व्हर्ब असेल ते आपल्याला जिरण फॉर्ममध्ये वापरायचं आहे. ठीक आहे, हे दोन बदल करावे लागतील आता या वाक्यात आपल्याला. एकतर हा एम शब्द वापरलाय म्हणून इथे टू न वापरता ॲटचा वापर करायचा आहे, हा झाला पहिला बदल. आणि दुसरा महत्त्वाचा बदल करावा लागेल तो म्हणजे हा अचीव शब्द जो आहे त्याच्याऐवजी आपल्याला अचिव्हिंग हा शब्द वापरावा लागेल. Okay, you should always aim at achieving higher goals to succeed in life, हे करेक्ट सेंटेन्स असेल. Next question, she was confident to. Confident to नसतं, कॉन्फिडंट ऑफ असतं किंवा मग कॉन्फिडन्स इन असा शब्द असतो. त्यामुळे इथे पण आपल्याला त्याच पद्धतीने चेंजेस करावे लागेल. पहिलं म्हणजे कॉन्फिडंट शब्द वापरलेला आहे त्यामुळे आपल्याला त्यासोबत ऑफचं पेअरिंग करावं लागेल आणि इथे आपण प्रिपोजिशन वापरतोय त्यामुळे या प्रिपोजिशन नंतर आपल्याला पुढे जे व्हर्ब असेल हे व्ही फोरमध्ये लिहायचं आहे. क्वालिफाईंग अशा पद्धतीने आपण व्ही फोर बनवू शकतो. She was confident of qualifying the examination. तिला परीक्षा पास होण्याचा कॉन्फिडन्स होता. Okay, next question, the civilians were prohibited to. आता इथे पण तोच रूल अप्लाय होतोय. प्रोहिबिट शब्द आलेला आहे, प्रोहिबिट नंतर आपण नेहमी फ्रॉम हे प्रिपोजिशन वापरलेलं असतं आणि जर आपण प्रिपोजिशन वापरतोय तर त्यानंतर आपल्याला जिरण वापरायचं आहे आणि ते असेल अटेंड या शब्दासाठी I N G form. Okay, अटेंडच्या ऐवजी आपल्याला काय लिहावं लागेल, अटेंडिंग. करेक्शन असेल the civilians were prohibited from attending the shooting competition in the military area. Next question, you are requested to carefully carry the bag because it contains fragile material. Fragile material म्हणजे काय? नाजूक तकलादू. ठीक आहे, इथे तुम्ही बघितलं तर टू केअरफुली कॅरी हा शब्द आपण इथे चुकीचा वापरलेला आहे. याला काय म्हणायचं असतं? Split infinitive. Split इन्फिनिटिव्हचा जो रूल आहे तो एकदा तुम्ही नक्की बघा. यात आपण डिस्कस केलं होतं टू प्लस व्ही वन जेव्हा आपण वापरतो, आता इथे for example to plus carry हा शब्द असेल, ओके, यामध्ये आपल्याला कुठलंही एक ॲडव्हर्ब येऊ द्यायचं नाही किंवा कुठलाही शब्द याच्यामध्ये आपल्याला वापरायचा नाही. मग या वाक्यात करेक्शन करत असताना आपण हा केअरफुली शब्द इथून काढूयात, मात्र तो वाक्यात आपल्याला योग्य ठिकाणी प्लेस सुद्धा करायचा आहे. करेक्ट सेंटेन्स कसं असेल? You are requested to carry the bag carefully. Okay, म्हणजे हा ॲडव्हर्ब ऑफ मॅनर आहे. तुम्ही कशाबद्दल सांगत आहात, कशा पद्धतीने सांगत आहात याबद्दल त्याची प्लेसमेंट सुद्धा व्यवस्थित करायची आहे. केअरफुली हा शब्द या दोघांच्या मध्ये येण्याची गरज नव्हती. याला म्हणायचं स्प्लिट इन्फिनिटिव्ह आणि अशा पद्धतीने जर आपण रचना केली तर ती वाक्य चुकीची असतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, last night she intended to have left. या वाक्याचा अर्थ काय आहे की तिने कालच्या रात्री असा प्लॅन केला की आपण जाऊयात. जर आपण या ठिकाणी टू have plus V थ्रीची रचना केली म्हणजे परफेक्टिव्ह infinitive वापरलं तर ती क्रिया पूर्ण झालेली आहे असा अर्थ होतो. पण इंटेंडेडचा अर्थ काय आहे? एखाद्या गोष्टीचा प्लॅन करणे. मग तिने काल असा प्लॅन केला की आता आपण उद्या जाऊयात. या ठिकाणी जाण्याची क्रिया अजूनही पूर्ण झालेली नाही, त्यामुळे हे जे to plus have plus V three वापरले हे चुकीचं आहे. या ठिकाणी आपल्याला infinitive फॉर्ममध्ये हे व्हर्ब वापरायचं आहे. Okay, she intended to leave असं वापरावं लागेल. infinitive फॉर्म म्हणजे काय? To plus V one. Okay, next question, she was let to do whatever she liked. Let शब्द आलेला आहे आणि त्यानंतर आपण जे व्हर्ब येतं तिथे टूचा वापर करत नाही. हे पॅसिव्ह व्हॉइस असू देत किंवा ॲक्टिव्ह व्हॉइस असू देत, दोन्ही बाबतीत आपल्याला हा रूल लागू करायचा आहे. ते म्हणजे लेटच्या सेंटेन्सेसमध्ये नंतर येणारं जे व्हर्ब असतं तिथे आपल्याला ते बेअर infinitive किंवा डायरेक्ट infinitive सारखं वापरायचं आहे. डायरेक्ट इन्फिनिटिव्ह म्हणजेच काय? टू शिवाय वापरलेलं V one. Okay, next question बघूयात. She was forbidden from moving out with her friends. Forbidden शब्दानंतर आपण फ्रॉमचा वापर करत नाही, टूचा वापर करायचा असतो आणि त्यामुळे या ठिकाणी आपण टू मुव्हिंग ऐवजी काय म्हणूयात? To move. आता इथे तर आपण रूल अप्लाय करून बघितला, पण इथे आणखीन एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तिला ही क्रिया करण्यापासून रोखण्यात आलं, बरोबर? ती एक क्रिया होती म्हणून या ठिकाणी आपल्याला इन्फिनिटिव्हचा वापर करायचा आहे, जिरंडचा वापर करायचा नाही. जर ती गोष्ट असेल किंवा आपण त्या गोष्टीला दिलेलं एखादं नाव असेल तर आपण तिथे जिरंडचा वापर करणार आहे, म्हणजेच काय? V four form. आणि आपण जर त्या क्रियेबद्दल मेन्शन करतोय असं आपल्याला बोध होत असेल किंवा आपण त्या ॲक्शनबद्दल स्पेसिफिकली सांगणार असेल तर तिथे काय वापरायचे असतात? इन्फिनिटिव्ह. ओके, मी हे तुम्हाला सोपं करण्यासाठी अशा पद्धतीने थोडंसं सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला हे समजलं असेल. करेक्ट सेंटेन्स कसं असेल? She was forbidden to move out with her friends. Next example, he can't tolerate anybody talking nonsense. तो हे सहन करू शकत नाही. ते काय सहन करू शकत नाही? कोणाचंही नॉनसेन्स बोलणं किंवा काहीही वायफळ बोललेलं इतरांचं त्याला आवडत नाही. एनीबडी किंवा कोणाचंही म्हणा किंवा इतरांचे जरी तुम्ही म्हटलं तर या ठिकाणी परत एकदा तीच गोष्ट आपल्याला अप्लाय करायची आहे, ती म्हणजे जिरंडच्या आधी आपण जे नाऊन वापरत आहोत ते नाऊन आपल्याला पझेसिव्ह केसमध्ये वापरायचं, बरोबर? एनीबडी म्हटलं तर ती आपली नॉमिनेटिव्ह केस होईल आणि आपल्याला जर पझेसिव्ह केस करायची असेल तर आपण काय करू शकतो? एनीबडी नंतर ॲपोस्ट्रॉफी एसचा वापर करायचा, म्हणजे इतरांचं किंवा कोणाचंही नॉनसेन्स बोललेलं त्याला आवडत नाही या अर्थाने हे करेक्ट सेंटेन्स होईल. He can't tolerate anybody's talking nonsense. Okay, हे एनीबडी चुकलेलं आहे, या ठिकाणी एनीबडीज असं आपल्याला करेक्शन करायचं आहे. Next question, he is understood to leave India for good last year. या वाक्याचा अर्थ पहिल्यांदा समजून घेऊयात. इथे जे फॉर गुड वापरलेलं आहे याचा अर्थ असतो की कायमचं निघून जाणे किंवा एखादी गोष्ट कायमची घडणे. ठीक आहे, कायमचे. He is understood म्हणजे असं समजलं जात आहे की त्याने मागच्या वर्षी भारत कायमचा सोडला, म्हणजे भारतातून त्यांनी कायमचं दुसऱ्या देशात स्थानांतर केलेलं आहे, म्हणजे तो इथून कायमचा निघून गेलेला आहे. मग हे असं समजत आहे आणि ही कृती आधीच मागच्या वर्षीच घडलेली आहे हे सुद्धा इथे मेन्शन केलेलं आहे, म्हणजेच काय, ही कृती पूर्ण झालेली आहे आणि मग त्यामुळे आपल्याला पूर्ण कृती दाखवताना परफेक्टिव्ह इन्फिनिटिव्हचा वापर करायचा आहे. त्याची रचना कशी असते? To plus have plus V three, कारण आपल्याला ॲक्शन पूर्ण झाल्याचा बोध होतो. त्यामुळे या वाक्यामध्ये आपण हे जे टू लिव्ह वापरलंय याच्याऐवजी काय वापरावं लागेल? To have left. Okay, हे इनकरेक्ट आहे, याऐवजी आपल्याला टू have left अशी करेक्शनची गरज आहे. करेक्ट सेंटेन्स कसं असेल? He is understood to have left India for good last year. I hope तुम्हाला हे समजलं असेल. आता आपण इथे हा जो क्वेश्चन आहे हा होमवर्कसाठी देणार आहे. याचा आन्सर काय असेल हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सेंटेन्स काय आहे ते मी वाचते. How dare he to abuse my friend. यामध्ये कुठल्या पार्टमध्ये एरर आहे ते तुम्ही मला सांगा आणि कशा पद्धतीने करेक्शन करण्याची गरज आहे हे एकदा नक्की बघा. तुम्हाला जर या क्वेश्चनचा आन्सर पाहिजे असेल तर हे जिथे आपण शिकवलं आहे त्या लेक्चरची लिंक मी तुम्हाला आय बटनमध्ये प्रोव्हाइड करते, ते लेक्चर एकदा नक्की बघा. I hope आजच्या practice session मध्ये तुम्ही सुद्धा क्वेश्चन सोडवण्याचा प्रयत्न केला असेल आणि बरेच प्रश्न तुमचे बरोबर देखील आले असतील. जरी उत्तरं चुकत असतील तरी अजिबात नाराज होऊ नका. जे काही आपण शिकवलेलं आहे ते एकदा परत रिवाईज करा. व्यवस्थित प्रॅक्टिस केली तर तुम्हाला यश नक्की मिळेल. फक्त तुम्ही चुकत आहात म्हणून अर्ध्यातूनच कुठलीही गोष्ट सोडून देऊ नका. जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत तर ती गोष्ट ॲक्च्युली सोडायचीच नाही आहे. ओके, अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करत राहा. पुढचे जे प्रॅक्टिस सेशन्स असतील त्यात तुमचा स्कोअर इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला बरेच चान्स मिळणार आहेत, त्यामुळे अभ्यास करत राहा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.